गेलं तिने काय आलं हो बाजूला.
काका काय नाही बाई नाही वर तडाखा लाव.
हो. हा ना, नाहीच म्हणते तिला का नाही ना.
काय काय जमाना बाबा.
हा हा
एक काम करा, तुम्ही जा आणि जरा तुमच्या वडील पारची मुळी काढा आणि त्या मुळीचा वापर करा.
हा मुळी हा ती मुळी घातली तर जरशी आहे की नाही?
त्याला मुळी घासून त्या बाईला लावा.
जमलं तर जमलं आहे की नाही?
काय काय
तुम्ही जाऊ नका बरं का, इथंच राहा, नाही तर जाता सोडून. नमस्कार बाई.
नाही.
ये बघ. काय घासाची सुरुवात. बाई, मी जर तुमच्या असा घरी आलो आणि असा शेजारी उभा राहिलो तर कोणी काही म्हणाल का?
नाही.
जमलं, जवळ आलो आता सुरू झाला.
मुळीचा वापर जरा जास्त करा, जास्त.
बाई, मी जर असा तुमच्या खांद्यावर हात ठेवला तर कोणी काही म्हणाल का?
नाही.
जमलं. पाटील, जमाना आंघोळीला पाणी ठेवा आता.
ए, आंघोळीला पाणी ठेवा आणि मसन वाटे सरपंच पाठवा.
आग लागली. आज हा चूप बोलू नका ना. बाई, मी जर तुमच्या घरी आलो आणि तुमच्या पलंगावर जर असं बसलो तर कुणी काही म्हणाल का?
नाही.
जमलं. जमलं आता. आता उरकूनच येतो सर. तुम्ही स्टँडवर थांबता का आता?
आमचा बी नंबर लावा ना.
नाही नाही, स्टँडवर थांबा तुम्ही, स्टँडवर, नाही तर आळा फाटेल का?
आमचा नंबर नाही का?
मी येतो उरकून. बाई, आपण जर पलंगावर बसलो आणि असा खांद्यावर हात टाकला आणि आपण जर नवरा बायको सारखं वागलं तर कोणी काही म्हणेल का?
तुला रोग आला, तुला नालायक बेशरम. काय रे बिनलाजा? कोण कोण कोण? ए, दीड फुट्या, इकडे इकडे. काय रे? काय बोंबाला?
मी
काय बोलला?
ते मुळी मुळी मुळी
हा मुळे पण मी बोललो का काही?
ठेव, मुळी लावा म्हणला मुळी.
काय बोलला म्हणला?
हा
नवरा बायको सारखा ह्याव त्याव केलं तर जमल का म्हणला?
नाही ना, कोण म्हणलं?
नालायक. हा हा, तूच
कोण वशाट? मी नाही बोललो.
जाऊ द्या, जाऊ जाऊ द्या बाई.
बोलला.
काय माणसाचा माणूस हा चुकीचा पुतळा आहे.
दादा बाई
पुतळा आहे,
प्रत्येक माणसाकडून चूक होत असते, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
आपण कोण आपला परिचय नाही सांगितला.
अय्या, तुम्ही मला ओळखले नाही?
हे ओळखलं असतं तर सोडलं असतं का? चहापाणी केलं असतं.
हा
हा, असं कसं माणुसकीची माणसं आहेत आम्ही.
शेवटचा दिवस आहे ना, तरी आशा आहे का?
खेडेगावची माणसं आहेत, माणुसकी माणसं आहेत.
हा मग त्याच्याशिवाय काय?
हा
आम्ही कोणाला नाही म्हणत नाही.
कशाला
आंबट पाणी प्या, कोण भाकर खा.
असं
एवढी माणुसकी?
मग
वा वा वा. अहो आम्ही गायिका.
असं आहे का? म्हणजे हे तमाशा मंडळ तुमचं आहे?
हा सगळं तमाशा मंडळ माझा. माझा म्हणजे शकुंतला ही माझी धाकटी बहीण आहे.
बर,
मी तिची मोठी अक्का आहे.
असं आहे काय?
आम्ही एका खाली एक, एका खाली एक, एका खाली एक, एका खाली एक, एका खाली 16-17 जणी,
एका खाली एक, एका खाली एक, अशा 16-17 जणी.
16-17 जणी.
बाई खालचीला पहिली बाजूला काढा, तिचा चेंदा मेंदा झाला असेल हो.
काय कशाचा?
खालची खालची.
अहो, तसं नव्हे. हे पहा, एका खाली एक मुली आहे, म्हणजे माझ्या मुली आहे.
असं आहे काय? मग आमच्या गावात तमाशा न्यायचा आहे.
हो, माझ्या. हा.
तमाशा ठरवायला मंडळी आलेली इथं. नारायणगावला जाणार होतो, पण जाता जाता म्हणला होता इथं तमाशा दिसला, म्हणलं त्याला बघूनच जावा आणि तमाशा ठरवा.
हे पहा.
किती बाया, किती गाड्या, किती माणसं किती?
हा, विचारून घे.
हा.
काय विचारून घे? गाड्या किती, बाया किती, ते तमाशा ठरणार आहेत का?
कोण बावळा का काय? हा? बरोबर पैसे द्यायचे तर.
हा.
आणि मग हे सगळं विचारायचं नाही का?
हो, हे गावकरी विचारणार.
बाया मग बाया किती का?
बाया 16-17 जणी एका खाली एक एका.
हा. 16-17 जणी.
हो हो.
ह्याच्यात बातम्या किती आणि पहिला रू किती?
भाजले किती पहिला रू काय त्यांची कालवडी का?
काय झालं?
भाजी आणि पहिला रू.
बावळात आहे का?
नाही.
त्या गेल्या वर्षी तमाशा गावात आणला आणला होता का नव्हता?
हा. आणला.
त्या मॅनेजरनी सांगितलं म्हणजे 14 पोरी म्हणजे आमच्याकडे.
हा.
हा गावात तमाशा आणला.
हा.
मॅनेजर म्हणजे 14 पोरी आणि त्याच्यात तर 9 तर म्हातारेच होत्या.
9.
9 म्हाताऱ्या होत्या आणि 5 जणी लेकरूवाल्या होत्या. हा.
काय?
तुम्हाला.